विनापरवाना गुरांची वाहनातून वाहतूक केल्याप्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात 4 संशयित विरोधात गुन्हा दाखल. दापोली शहरातील बुरोंडी मार्गावरील लालकट्टा परिसरात गुरांची बेकायदेशीर वाहतूक करणारा एक टेम्पो 27 मार्च रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास एका जमावाने अडवल्याची माहिती दापोली पोलिसांना मिळाल्यावर त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन चौकशी केली असता त्यांना तिथे MH 08 AP 1581 क्रमांकाचा एक टेम्पो आढळून आला. या टेम्पोच्या हौद्यात सुमारे 3.5 वर्षाचा एक बैल, 7 वर्षाची एक गाय व 2 महिन्याचा एक पाडा आढळून आला. या गाडीचा चालक देवेंद्र रवींद्र झगडे, राहणार गिम्हवणे तेलेवाडी याच्याकडे पोलिसांनी गुरांची वाहतूक करण्याचा परवाना आहे का याची चौकशी केली असता त्याने तो नसल्याचे सांगितले. चालकासोबत गोरखनाथ मधुकर शिंदे, राहणार शिरखल गाववाडी व सदानंद विठोबा जाधव, राहणार शिरसोली जाधववाडी हे होते. त्यांनी सदरचे गुरे करजगाव येथील बागकर यांच्याकडून विकत घेऊन असून ती वेळवी येथील अमित अशोक मिरगल यांच्याकडे विकण्यासाठी ते जात असल्याची माहिती पोलिसांना दिली. गुरांची बेकायदेशीर वाहतूक केल्याप्रकरणी दापोली पोलीस ठाण्यात देवेंद्र रवींद्र झगडे, गोरखनाथ मधुकर शिंदे, सदानंद विठोबा जाधव व अमित अशोक मिरगल या संशयिताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अधिक तपास उपनिरीक्षक राजकुमार यादव साहेब घेत आहेत. पत्रकार सुदेश तांबे, VIDYA NEWS, DAPOLI.